कोर्टानं धनंजय मुंडेंना धक्का दिलाय. माझगाव कोर्टानं वांद्रे फॅमिली कोर्टाचा निकाल कायम ठेवलाय. काही दिवसांपूर्वी करुणा मुंडेंनी वांद्रे फॅमिली कोर्टामध्ये धाव घेतली होती आणि कोर्टाच्या निर्णयानुसार धनंजय मुंडेंना याचिकाकर्त्या करुणा मुंडेंना दरमहा 2 लाख रुपये पोटगी द्यावी असा निर्णय दिला होता. या निर्णयाविरोधात धनंजय मुंडेंनी माझगाव कोर्टात आव्हान याचिका दाखल केली होती. मात्र माझगाव कोर्टानं ही याचिका फेटाळून लावत वांद्रे कोर्टाचा निर्णय कायम ठेवलाय. या सुनावणीच्या वेळी karuna munde या धनंजय मुंडेंच्या पत्नी नाहीत असा युक्तिवाद धनंजय मुंडेंच्या वकिलांकडून करण्यात आला. तर करुणा मुंडेंनी मात्र धनंजय मुंडे यांचं 2015 नंतर केलेलं स्वीकृतीपत्र आणि इच्छापत्र कोर्टासमोर सादर केलं. स्वीकृतीपत्रात karuna munde ही आपली पहिली पत्नी असल्याचं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. तर इच्छापत्रात सुद्धा karuna munde आणि त्यांच्या मुलांचा उल्लेख आहे. या दोन्ही पत्रांची प्रत News18 लोकमतच्या हाती लागली आहे. यात नेमकं काय आहे जाणून घेऊयात. धनंजय मुंडेंच्या स्वीकृतीपत्रात नेमकं काय आहे? मी धनंजय पंडितराव मुंडे स्वीकार करतो की मी करुणा अशोक शर्मा यांच्याशी 9 जानेवारी 1998 रोजी मंदिरात वैदिक पद्धतीने विवाह केला. याचे फोटो माझ्याकडे आहेत. योग्य वेळी मी ते फोटो करुणा मुंडेंना देईन. माझ्या आईवडिलांच्या दबावाखाली येऊन मी दुसरा विवाह केला, पण मी करुणाला घटस्फोट देणार नाही. माझी मुलं सिशिव आणि शिवानी नेहमी करुणासोबत राहतील, असं स्वीकृतीपत्रामध्ये धनंजय मुंडेंच्या नमूद करण्यात आलेलं आहे. तर धनंजय मुंडेंच्या इच्छापत्रामध्ये नेमकं काय लिहिण्यात आलंय? माझं वय 42 वर्ष इतकं आहे. विविध आजारांमुळे माझं शरीर अशक्त झालंय. भविष्यात संपत्तीबाबत वाद उद्भवू नयेत म्हणून मी संपत्तीबाबत इच्छापत्र लिहून ठेवत आहे. माझ्या आयुष्यात गृहीता क्रमांक 1 करुणापासून मला सिशिव आणि शिवानी ही 2 मुलं आहेत. तर गृहीता क्रमांक 2 राजश्रीपासून मला वैष्णवी, जान्हवी आणि आदिश्री या 3 मुली आहेत. माझ्या सर्व मुला-मुलींना माझ्या संपत्तीचा समप्रमाणात वारस म्हणून घोषित करतो आणि माझ्या पश्चात दोन्ही पत्नी आणि मुलांचा संपत्तीवरती समान अधिकार असेल. जर माझ्या नावे कोणतीही पेन्शन मिळत असेल तर ती दोन्ही गृहीता ती समप्रमाणात वाटून घेण्यास पात्र असतील, असं धनंजय मुंडेंनी आपल्या इच्छापत्रात लिहिल्याचं समोर आलंय.
माझ्या पाठीमागे असे मतलब युवा लड़के बोलते की लड़के लोगों, हाँ, लड़के लोगों को, मुला लोकांना सोडण्यात आलेला आहे की जरी तुम्ही जे माझी हे आहे karuna munde, तिच्यासोबत जरी तुम्ही लग्न केला, तिला प्रेम जाळामध्ये फसावला, तिच्यासोबत लग्न केला तो तुम्हाला 20 कोटी पण आम्ही देऊ शकता. वाल्मिक कराड आणि जे व्यक्तीला ते ऑफर दिलेली आहे त्यांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. आजपर्यंत मी गप होती, पण असं कोणत्याही असे वेगळे वेगळे दर दिवशी षडयंत्र चालू आहे.
कोण षडयंत्र?
धनंजय मुंडेचे जे दलाल गँग लोक आहे ना, ते लोक रचतात. धनंजय मुंडेकडे इतका डोक्या नाहीये आणि तो लागवत पण नाही. पण धनंजय मुंडेची जे गुंड गँग आहे है ना, आता जे बीडचा आका आहे ते तो जेलमध्ये गेला आणि जे पुण्याचा आका आहे आणि त्यांचे जे जवळचे लोक आहे, जे धनंजय मुंडेची पुरी कटकारस्थान रचताय, हे सगळे लोक मिळून हे कटकारस्थान रचण्याचा प्रयत्न करत आहे.
कोटी रुपये तुम्ही म्हणताय की त्यांना देण्यात आले, ती लोक कोण आहेत नेमकी?
राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे और तेजस ठक्कर और वाल्मिक कराड़. वाल्मिक कराड़ की मेरे पास रिकॉर्डिंग है जे मी मीडिया लोकांना देणार आहे के कैसे मतलब 20 कोटीची ऑफर एक व्यक्तीला आपली स्वतःची बायको चे पाठीमागे.